लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नवापूर शहरात दुपारी झालेल्या जोरदार पावसामुळे इस्लामपुरा परिसरात घरांमध्ये शिरले पाणी, जनजीवन विस्कळीत. नवापूर. आज दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान नवापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे इस्लामपूर परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. अचानक आलेल्या या पावसामुळे परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. समस्येचे मुख्य कारण म्हणजे शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू असताना परिसरातील गटारांची व्यवस्था योग्य प्रकारे करण्यात आली नाही. याबाबत इस्लामपुरा परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा निवेदने दिली आणि आंदोलनही केले, तरीही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यास जागाच नाही. पाणी तुंबण्याच्या या गंभीर समस्येची माहिती मिळताच तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संपूर्ण परिस्थितीची पाहणी करून पाणी लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. अधिकाऱ्यांनी केलेल्या तातडीच्या कारवाईमुळे संतप्त आणि त्रस्त झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला.
या घटनेमुळे प्रशासनाच्या नागरिकांना परिस्थितीत त्रास सहन करावा लागत याची काळजी
घटनेमुळे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना अशा परिस्थितीत त्रास सहन करावा लागत असल्याचा मुद्दा प्रशासनाने घेणे आवश्यक आहे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
काम की वजह से ये 3 साल से इस्लामपुरा वासियों को जो तकलीफ हो रही है, पिछले साल भी रोड के काम की वजह से बड़े नाले को इन्होंने छोटा कर दिया, उसकी वजह से सबके घरों में पानी भरा और इस साल भी वही वही स्थिति यहाँ पे उत्पन्न हो गई है। और प्रशासन सिर्फ हर साल आके यहाँ पे आश्वासन देते हैं कि हम इसका काम करेंगे, हम आपको मदद करेंगे। पिछली बार जो पंचनामे हुए, पानी भरने की वजह से जो लोगों को नुकसान हुआ, उसकी भरपाई इस साल तक अभी तक हुई नहीं और फिर से ये नुकसान का खामियाजा लोग यहाँ पे भुगत रहे हैं और प्रशासन आश्वासन देके सिर्फ चला जाता है, प्रशासन कुछ करता नहीं है। तो हमारी प्रशासन से ये मांग है कि हमारी जो भी ये जो नाला बड़ा करना है, इसके ऊपर ध्यान दे और इसका काम जल्द से जल्द चालू करें, ताकि नुकसान और लोगों को ना उठाना पड़े।